वाल्मिक कराड यांच्यावरील गुन्हे मागे घेण्यासाठी पाटोदा येथे त्यांच्या समर्थकांनी रास्ता रोको आंदोलन केले. या संदर्भात पोलीस निरीक्षक पाटोदा यांना नागरिकांनी निवेदन दिले. सदर रास्ता रोको आज शनिवार दिनांक 14 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता केले. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिक यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. केज येथील पवनचक्की प्रकल्पामध्ये खंडणी मागल्याच्या आरोपातून धनंजय मुंडे यांचे समर्थक वाल्मिक कराड यांच्यावर केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यांच्यासह अन्य काही साथीदारांवर देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र हा गुन्हा राजकीय द्वेषातून, राजकीय सूडपोटी हा गुन्हा दाखल केलेला आहे. म्हणून हा खोटा गुन्हा तात्काळ मागे घेण्यात यावा. या संदर्भात सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आक्रमक झाले होते. त्यांनी पाटोदा येथे मुख्य चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन केले व तात्काळ गुन्हा मागे घ्यावा अशी त्यांनी मागणी केली. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी आक्रमक होताना पाहायला मिळाले.
खोटा गुन्हा मागे. धनंजय मुंडे साहब, तुम आगे बढ़ो. तुम आगे बढ़ो.
अशा प्रकारे या रास्ता रोकोमध्ये मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती.